आज आपण गव्हाचे पीठ आणि एक वाटी गूळ यापासून नवीन रेसिपी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी गूळ. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्या. गुळाचा पाक करायचा नाही. चांगलं मिक्स करा. चांगलं मिक्स झाल्यानंतर इलायची टाका, मिक्स करा. गूळ वितळल्यानंतर गव्हाच्या पिठामध्ये टाकून द्या चाळणीच्या मदतीने. आता चांगलं मिक्स करा. अशा प्रकारे मिक्स करा. चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करा. त्यानंतर खाण्याचा सोडा टाकून मिक्स करा. अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर तळण्यासाठी घ्या. आपण ज्या प्रकारे भजे करतो त्या प्रकारे करून घ्या. खालीवरी पलटा. गोल्डन कलर येईपर्यंत तळत राहा. तळून झाल्यानंतर काढून घ्या. अशा प्रकारे तळून घ्या. त्यानंतर दुसरेही तसेच तळून घ्या. अशा प्रकारे तळून घ्या. गोल्डन कलर आल्यानंतर काढून घ्या. गुलगुले तयार आहे. पहा किती सॉफ्ट झाले आहे आणि स्पोंजी झाले आहे. आवडले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.